गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ठाणे मनपा भरतीमध्ये जे एकूण 1773 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याचा अजून सिलेबस आलेला नाही. सिलेबस आल्यानंतर त्याचं पण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. परंतु सेम जो आता पॅटर्न आलेला आहे, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल किंवा मीरा भाईंदरमध्ये पण जो सिलेबस आलेला आहे, 75% सिलेबस सेमच असतो. तर जे महत्वाचं पद आहे स्वच्छता निरीक्षक, त्या विषयाकरिता विषयामध्ये तांत्रिक विषयामध्ये जास्तीत जास्त गुण कसे मिळवायचे आहे या करिता आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली जाणार आहे. पेपरचा पॅटर्न कसा असणार आहे, नेमकं तुम्हाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे आणि जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे आहे या दृष्टिकोनामधनं या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. यानुसार जर तुम्ही अभ्यास केला तर नक्की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क म्हणजे 60 पैकी 50 प्लस मार्क पडू शकतात. तर तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे व्हिडिओ, बाकी विद्यार्थ्यांनी सुद्धा बघायचा आहे. तुम्हाला सेम पॅटर्न आहे, कोणत्याही पद असो त्याकरिता. तर व्हिडिओला लाईक करायचं आहे सर्वप्रथम. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण सुद्धा करून ठेवायचं आहे. तर त्या अगोदर दिवाळी निमित्त डबल अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस ज्या स्टार्ट झालेल्या आहेत यावरती 60% डिस्काउंट आहे. कोणतीही बॅच जसं की ठाणे महानगरपालिकेमधील ANM JNM असेल, स्वच्छता निरीक्षक, MPW, pharmacist officer असेल किंवा अंगणवाडी भरती असेल, पशुसंवर्धन, औषध निर्माता, नगर परिषद भरती असेल, कोणत्याही बॅचवरती तुम्हाला 60% ऑफ म्हणजे 5000 ऐवजी फक्त आपण 2000 रुपयामध्ये तुम्हाला बॅच देत आहोत. यामध्ये तांत्रिक विषय असेल, सगळे विषय बेसिकपासून घेतले जाणार आहेत, सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला दिले जाणार आहेत, टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. तर ही बॅच तुम्हाला परचेस करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण 1773 पदापैकी ज्या पदांचा समावेश आहे, ज्याचं नाव आहे स्वच्छता निरीक्षक SI, यांचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे किंवा जे विद्यार्थी स्वच्छता निरीक्षकाचा अभ्यास करू इच्छित आहेत, पुढे नगर परिषदेची वेट करतायत जाहिरातीची, त्याच्यामध्ये किंवा वेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत त्याकरिता अभ्यास करतायत. तर तांत्रिक विषयात आपल्याला जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येईल, नेमकं काय करावं लागणार आहे, तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की बघा पेपरचं स्वरूप बघूया आपण. संपूर्ण पेपर आपला 100 प्रश्न असणार आहेत, एका प्रश्नाला 2 गुण म्हणजे असे 200 गुणांचा पेपर आपला असणार आहे. आणि 200 गुणांपैकी आपल्याला साधारणतः 180 मार्क मिळवायचे आहेत, 180 प्लस मार्क मिळवायचे आहेत. मग यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, आता बघा तांत्रिकचे किती प्रश्न असणार आहेत, 60 प्रश्न, म्हणजे स्वच्छता निरीक्षकच्या टेक्निकल टॉपिकवरती 60 आणि अतांत्रिक म्हणजे यामध्ये 40 प्रश्न आहे, म्हणजे मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये भूगोल, इतिहास, राज्यघटना, चालू घडामोडीत करावं लागणार आहे तुम्हाला. चालू घडामोडी म्हणजे प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलचे असतील, थोडा एक दोन प्रश्न सामान्य विज्ञानचा असेल किंवा एखादा प्रश्न भारतीय अर्थव्यवस्थेवर सुद्धा विचारला जाणार आहे. पंचायत राज, भारतीय, हे सगळं आपल्याला इथंभूत पूर्ण करावं लागणार आहे. कारण तर 10 प्रत्येक विषयाचे, जसं मराठीचे 10 प्रश्न, इंग्लिशचे 10 प्रश्न, 20 गुणांकरिता, जीके 10 प्रश्न आहे आणि बौद्धिक चाचणी 10 प्रश्न आहे. तर याचा पण आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण ते पण सब्जेक्ट आपल्याला महत्वाचे आहेत, आपल्याला स्कोरिंग करिता आहेत. तर आता बघा या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर दररोज आता जरी अभ्यासाला सुरुवात केली नसेल, फॉर्म भरलाय, परीक्षेला वेळ आहे, एक तर आचारसंहितेच्या, मला तर वाटते आचारसंहितेनंतर एक्झाम होईल साधारणतः जानेवारीमध्ये, कारण अजून त्याचा सिलेबस अजून डिक्लेअर करण्यात आलेला नाही आणि ज्या एक्झामच्या डेट डिक्लेअर झालेल्या बाकीच्या, तर हे एक्झाम 2 ते 3 महिन्यानंतर होणार आहे. मग आपल्याकडं वेळ आहे, तर त्या वेळेचा सदुपयोग तुम्हाला करायचा आहे. दररोजचे 6 तास निघत असतील अभ्यासाला, तर त्यामधले 4 तास टेक्निकल विषयाला द्यायचे आहेत. किती टॉपिक आहेत तुमचे जर टेक्निकलचे बघितले तर मॅक्झिमम 15 टॉपिक आहेत. दररोज जर एक एक टॉपिक म्हणजे आठवड्याला जर तुम्ही एक एक टॉपिक जर करत असाल तर आपल्याला एक्झाम होईपर्यंत सगळे टॉपिक अगदी बेसिक पासून आणि कन्सेप्च्युअल अभ्यास आपला होणार आहे. त्याचा रिवाइज फक्त शेवटच्या 15 दिवस तुम्हाला रिव्हिजन करिता ठेवायचे आहेत. 2 तास तुम्ही मग यामध्ये काय करायचं आहे, मराठी असेल तुमचा, इंग्लिश असेल, सामान्य ज्ञान, मग एका दिवशी 2-2 विषय घ्यायचे, 1 तास मराठी वाचायचे, 1 तास जीकेचं, त्यानंतर आठवडाभर ते प्रोसेस झाल्यानंतर बुद्धिमत्ता पुढच्या आठवड्यामध्ये इंग्लिश त्याच्यासोबत, म्हणजे असे अल्टरनेट करायचे आहेत. परंतु टेक्निकल सब्जेक्टला तुम्हाला 4 तास द्यायचे आहेत. आता तुम्ही जर म्हणत असाल माझ्याकडे 4 तास आहेत सर, मग तुम्ही 3 तास टेक्निकलला द्या आणि 1 तास जीकेला द्या, म्हणजे जे आपले अतांत्रिक घटक आहेत असा रेशो ठेवायचा आहे. कारण आपला रेशो जर बघितला तर 60-40 आहे, म्हणजे 60ला टेक्निकल आणि 40ला नॉन टेक्निकल आहे. तर त्यासोबतच आपल्याला आतापर्यंत जे एक्झाम झालेले आहेत, नवी मुंबईमध्ये स्वच्छता निरीक्षक होती, MPW च्या जागा होत्या, किंवा आता मीरा भाईंदरची एक्झाम होणार आहे त्यामध्ये पण सुद्धा स्वच्छता निरीक्षकाच्या जागा आहेत. त्यांचे पेपर किंवा मागच्या वर्षी जे एक्झाम झालेले आहेत आतापर्यंत त्याचे पेपर कलेक्ट करायचे नाहीत, आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही मागू शकता कॉल करून. टेस्ट सिरीज वगैरे त्याच्यातच PYQ MCQ topic wise आपण टाकलेले आहेत, किंवा 7000 MCQचं बुक आहे आपल्याकडे, यामध्ये टॉपिक वाईज 5000 आहेत आणि 2000 मिक्स क्वेश्चन आहेत. तर काय करायचंय, नुसतं टॉपिक वाचला की त्याच्यावरचे क्वेश्चन सोडवायचे, PYQ एकदा चेक करायचे आहेत. एक आपल्याला अनालिसिस केल्यानंतर समजणार आहे की या या टॉपिकवरती कशा स्वरूपाचा प्रश्न विचारला जातो, मग त्यानुसार आपण काय करायचं आहे अनालिसिस. ते झाल्यानंतर तुमचा अभ्यास झाला एक महिन्यामध्ये, जेवढं काही झालं त्याच्या त्या त्या टॉपिकवरती तुम्हाला पेपर द्यायचा आहे. दर रविवारी पेपर सोडवणं गरजेचं आहे. म्हणजे सोमवार ते शुक्रवार तुम्ही अभ्यास केला तर त्याचं रिव्हिजन शनिवारला झालं पाहिजे आणि रविवारी पेपर टाइम लावून, ओके, स्वतःशी प्रामाणिक राहून आपल्या त्या टाइममध्ये पेपर होतो का, जो 90 मिनिटाचा कालावधी आहे तो चेक करायचा आहे. असं एकंदरीत जर तुम्ही अभ्यास केला, जास्तीत जास्त अभ्यास करा, वेळ द्या अभ्यासाकरिता, 100% तुम्हाला सिलेक्शन होणार आहे. बेस्ट बुक लिस्ट बघा कोणते बुक आहेत अवेलेबल, आपलं मी तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बेस्ट बुक लिस्ट प्रत्येक विषयाकरिता कोणकोणते वाचायचे आहेत. अजून सुद्धा अभ्यास कोणी केला नसेल, आतापर्यंत चालू केला नसेल, इथून पुढे जरी चालू केला तर तुम्हाला 2 ते 3 महिन्याचा कालावधी आहे. <clears throat> तर त्याकरिता सांगितल्याप्रमाणे स्वच्छता निरीक्षक असेल किंवा MPW असेल ठाणे मनपामध्ये, तर त्याकरिता तुम्ही अजून सुद्धा गायडन्स जर घेतला नसेल, बॅच जॉईन केलं नसेल, तर दिवाळी निमित्त तुमच्याकरिता ऑफर ठेवलेली आपण. कोणतीही बॅच तुम्हाला म्हणजे ठाणे महानगरपालिकेमधील ANM, GNM असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, फार्मासिस्ट ऑफिसर असेल, MPW, त्यासोबतच लॅब टेक्निशियन असेल, फायरमॅनचं पद आहे. कोणतीही बॅच तुम्हाला तांत्रिक विषय असेल जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट केल्यानंतर डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिली जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Okay, thank you.